नमस्कार मंडळी, आपण आता Ramban तीर्थक्षेत्र नवजा येथे आहोत. आज इथे रामनवमीचा कार्यक्रम आहे आणि येथील स्थानिक गावातील लोक, नवजा गावातील लोक हे ते रामनवमी साजरी करतात. हे ठिकाण कोयना अभयारण्यामध्ये येतं, त्यामुळे इथे सहसा फार लोक येत नाहीत, पण येथील स्थानिक ग्रामस्थ इथे कधीकधी येत असतात. तसेच येथील लोकल गाईड्स जे आहेत, पर्यटक फिरवतात, तेही इथे येतात. आणि जे फॉरेस्ट अधिकारी आहेत तेही इथे फिरत असतात जंगल सफारीसाठी. सो हे ठिकाण जास्त एक्सप्लोअर नाही आहे आणि तसं ह्या ठिकाणाला धार्मिक महत्त्व आहे. प्रभू श्रीरामांच्या पावन चरणांनी हे ठिकाण पावन झालेलं आहे असं कथा आहे इथे. तर आपण बघू पुढे ब्लॉगमध्ये काय ह्या ठिकाणाचं महत्त्व आहे, आपण या लोकांना विचारू. तर चला मग.
इथून अशी पायवाट आहे.
काही मुलं झेंडा घेऊन चाललेत, तर आपण त्यांच्यासोबत पुढे जाऊ.
थोडं चालून वरती आलात मेन रोडपासून की हा एंट्रन्स आहे, इथून एंट्रीसाठी जागा आहे. सो इथे स्पॉट आहे थांबण्यासाठी ही जागा.
आम्ही दरवर्षी येतो दोघांनी.
ओके, सो ही काही मुलं आहेत झेंडा घेऊन चाललेत रामनवमीसाठी.
यांना काय?
ह्या गावातील, नवजा गावातल्या तुम्ही?
हो.
कसं काय ठिकाण आहे?
रामबाण.
रामबाण ठिकाण आहे. तर इथे रामनवमीसाठी तुम्ही आलाय सगळे.
हो.
ओके, मग काय आज कार्यक्रम, काय काय कार्यक्रम आहे?
रामनवमीचा कार्यक्रम आहे.
रामनवमीचा कार्यक्रम
तुम्ही इथे येता की पहिल्यांदा आलाय?
नाही, आलोय आम्ही पाठीमागे.
आला पण ठीक आहे. काय काय जागा आहे, काय महत्त्व आहे जागेचं?
तेव्हा रामाने त्या दगडीमध्ये बाण मारलेला, त्या दगडीमध्ये बाण मारल्यामुळे ते पाणी आलेले आहे बाहेर आणि त्या आकारामध्ये बाणाच्या आकाराचा कुंड आहे. आणि पूर्वीपासून आमचे पूर्वज हे रामनवमी साजरी करत आहेत आणि याही वर्षी आम्ही मोठ्या उत्साहात रामनवमी साजरी करत आहोत.
ओके, धन्यवाद. चला, इथून किती लांब आहे ते? इथून किती आत आहे?
इथून एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे तीर्थक्षेत्र रामबाण.
ओके.
आणि
जंगल खूप दाट आहे. इथे काय प्राणी वगैरे असतात की?
प्राणी आहेत ना या जंगलामध्ये, प्राणी असतात खूप. गौरेडे आहेत, अस्वल आहेत, बिबटे आहेत.
आणि हे जे जांभे काम केलेलं आहे रस्त्याचं, हे कोण गव्हर्नमेंट?
हे सह्याद्री टायगर रिझर्व्हमध्ये येत आहे आणि ते फॉरेस्ट खात्याने हे ट्रेलसाठी केलेले आहे. वरती कोकणकडा म्हणून पॉईंट आहे आणि Ramban तीर्थक्षेत्र आहे, त्यासाठी हा रूट केलेला आहे त्यांनी.
ओके.
koynanagarच्या दाट जंगलामध्ये सभोवतालच्या निसर्गरम्य सह्याद्री पर्वतरांगेत लपलेलं रामबाण हे तीर्थक्षेत्र एक पवित्र, ऐतिहासिक आणि रहस्यमय स्थळ आहे. नवजा गावाजवळ वसलेलं हे तीर्थक्षेत्र कोयना व्याघ्र प्रकल्पाच्या हद्दीत येतं. म्हणूनच या ठिकाणाला भेट देणं एक साहस आणि भक्तिमय प्रवास ठरतो. हे तीर्थक्षेत्र सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात येत असल्यामुळे येथील परिसर अतिशय घनदाट जंगलांनी वेढलेला आहे. त्यामुळे येथे सहसा रोज कोणीही जात नाही. ही जागा स्थानिक लोकांशिवाय फारशा लोकांना माहीतही नाही. पर्यटकही येथे तुरळक भेट देतात आणि त्यांना देखील गाईडच्या मदतीने इथपर्यंत पोहोचावं लागतं. देवाच्या पूजेसाठी लागणारा प्रसाद येथील ग्रामस्थ गावातूनच बनवून तयार घेऊन येतात. त्यानंतर पूजा झाल्यानंतर महाप्रसाद वाटतात.
ते वैत वैत ठेवा. इथं थांबा, थांब आलो मी. थांब आलो. वैत वैत वैतच इथं इथं ठेव बाप्पा.
तुका जय.
जरी हे ठिकाण जंगलात असले तरीही नवजा गावातील ग्रामस्थ या पवित्र स्थळावर प्रत्येक रामनवमीच्या दिवशी राम जन्मोत्सव अत्यंत श्रद्धेने साजरा करतात. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा आजही ते जपून ठेवत आहेत, जी या जागेचं धार्मिक महत्त्व अधोरेखित करते.
या जागेला रामबाण असं नाव पडण्यामागे एक सुंदर कथा आहे, जी कथा येथील ग्रामस्थ सांगतात.
जंगल नियम महत्वाचा.
ते महत्वाचं आहे, ते राखूनच हे चाललेलं असतं. पण ग्रामस्थ दरवर्षी पूजापाठ करतात. आणि त्यावेळचं हे जे म्हणजे ज्यावेळी प्रभू रामचंद्र वनवासात आले त्यावेळी ते असे इकडं फिरत फिरत ह्या जंगलात, या कोयनेच्या जंगलात आले. कोयनेच्या जंगलानंतरनं सीतामाईला तहान लागली. तहान लागल्यानंतरनं त्यांना पाण्याची आवश्यकता असल्याने प्रभूंना विनंती केली की बाबा मला पाण्याची हे लागली. त्यावेळी त्यांनी हा ही जी शिला मोठी दिसते एवढी एकत्रच होती की त्यावेळी बाण मारून ते त्याच्यामध्ये पाणी काढलं देवाने आणि ते सीतामातेला दिलं. ह्या जागेचं एवढं महत्व आहे की इथं प्रभू रामचंद्रांचा वनवासाच्या वेळी इथं जे मुक्काम किंवा जे हे झाले पाय लागलेले आहेत, त्यामुळं आमचं जे नवजा गावाच्या वतीनं जे सर्व ग्रामस्थ आहेत, ज्येष्ठ व्यक्ती आहेत आणि त्यांच्याकडनं आम्हाला हे सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत. तर
नाही, आम्ही पहिल्यांदा लहानपणी या ठिकाणी आलो ना, त्यावेळी आम्हालाही असं कुतूहल होतं की नेमकं काय आहे. पण खरोखर हे बघितल्यानंतर पुराण काळातलं त्यांनी आता जे हे सांगितलं त्याच पद्धतीनं प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि कधीतरी ह्या जंगलातनं त्यांनी ते सीतामाईसह गेलेले आहेत आणि तहान लागली म्हणून बाण हे करून या ठिकाणी तिला पाणी देण्याचं हे केलं गेलेलं आहे.
बरोबर.
हे अनेक लोकांना माहिती नाही, पण ते माहिती झाल्यानंतर किंवा माहिती करून देणं हे खरं महत्वाचं आहे.
त्याचं एक नवीन आपण जर आता हे जर सगळ्यांच्या वतीनं प्रयत्न करून हे एक नवीन माहिती घेऊन लावली तर पर्यटन आणि धार्मिक स्थळ एक म्हणून एक चांगला एक हे होईल. आणि इथं म्हणजे हे जे पाणी आहे ते कितीही प्या, याचा कुठलाही त्रास होत नाही आणि हे पाणी कमी पण होत नाही.
नाही नाही, बरोबर. आता तुम्ही हे तीर्थक्षेत्र तीर्थ सगळ्यांना तीर्थ मिळालं, मला पण ते भेटलं.
हा, आणि नैसर्गिक पाणी आहे.
खूप चांगल्या प्रकारे त्याची चव आणि मतलब शुद्धता पाण्यामध्ये जाणून येते.
इथं पूर्वी आमचे गुरुजी आम्हाला वनभोजनाला पण घेऊन यायचे. त्या वनभोजनाला एवढी मुलं पाणी पिऊन पण जेवण करून पण पाणी त्याच लेवलला राहत होतं, म्हणजे पाणी संपत नाही. एवढंच आहे की तिथं थोडंसं मांसाहार वगैरे करून त्या पावित्र्य राखलं, शुद्ध भावनेनं शुद्धेनं पावित्र्य राखायला पाहिजे.
ते लोकांनी, जे लोक इथे येतात ना, त्यांनी जी काळजी, शुद्धता या पावित्र्य राखलं पाहिजे या जागेचं. त्यासाठी मांसाहार वगैरे करून नाही आलं हवं, आंघोळ वगैरे किंवा स्वच्छ कपडे त्या प्रकारे आलं पाहिजे.
हा, असं आहे, ते राखायला लागतं.
आणि तसेच काही प्लास्टिक वगैरे घेऊन आले तर ते सोबत घेऊन गेलं पाहिजे जंगलामध्ये.
प्लास्टिक वगैरे नाही कोण इथं कचरा करत नाही. बरीच लोक घेऊन जातात आणि आता जरी आमची लोक आली तरी सगळी साफसफाई करूनच हे करतात. एवढं आमचं हे आहे.
येथील ज्येष्ठ ग्रामस्थांनी या जागेबद्दल आणि या जागेच्या धार्मिक महत्त्वाबद्दल चांगली माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि या कार्यक्रमात सहभागी होऊन या पावन क्षणांचा आनंद घेतला.
कुंडातील पाणी तीर्थ म्हणून सगळ्यांना वाटण्यात आले. हे पाणी अतिशय शुद्ध आणि थंडगार आहे. महाप्रसादाच्या रूपाने आज वनभोजनाचा आनंद मिळाला. सह्याद्रीच्या कुशीत हे असं भरलेलं ताट पाहून मन नेहमीच प्रसन्न होईल.